ganesh chaturthi जवळ आली ना की आपण आपल्या लाडक्या बाप्पाला खुश करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ट्राय करतच असतो. तर आज आपण सुद्धा हे असे मस्त झटपट तयार होणारे कुरकुरीत पोह्यांचे मोदक कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. चवीला म्हणाल तर हे मोदक खाताना पोह्यांचा हलका क्रंचीपणा आपल्याला फील होतो आणि त्याचबरोबर दुधाचा थोडासा मिल्की फ्लेवर सुद्धा येतो. त्यामुळे या दोन्हींचं कॉम्बिनेशन इतकं भन्नाट लागतं ना की नक्कीच तुम्ही या मोदकांची चव विसरू शकणार नाही. हे मोदक इतके मऊसूत होतात की अगदी तोंडात टाकताच ते विरघळतात. त्यामुळे या गणेशोत्सवामध्ये तुम्ही देखील हे पोह्यांचे मोदक नक्की करून बघा, पण त्याआधी रेसिपी बघूयात. आता पोह्यांचे मस्त कुरकुरीत मोदक बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी इतके पोहे घेतलेले आहेत. तर आपण कांदे पोहे बनवण्यासाठी घरामध्ये जे पोहे वापरतो तेच हे पोहे आहेत. पोह्यांना आपल्याला चांगलं स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पोहे आपण भाजून घेणार आहोत. आता हे पोहे भाजण्याकरता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पोहे आपल्याला पॅनमध्ये काढून घ्यायचे आणि यानंतर मध्यम गॅसवरती सतत पोह्यांना एकसारखं हलवत छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पोहे भाजत असताना आपल्याला चमच्याने सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग पोहे सगळीकडून व्यवस्थित मस्त असे भाजले जातात आणि करपतसुद्धा नाहीत, लालसर होत नाहीत. त्यामुळे याला आपल्याला सतत एकसारखं हलवत छान असं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, पोहे मी एक 4 ते 5 मिनिटासाठी छान कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 चमचे इतकं साजूक तूप. साजूक तूप घालून त्यानंतर आपण पुन्हा एकदा पोहे तुपावरती छान असे भाजून घेणार आहोत. तुपामध्ये पोहे चांगले भाजून घेतले की मोदक चवीला चांगले लागतात आणि त्याचबरोबर ते मिक्सरवर फिरवताना अगदी पटकन बारीक होतात. तर हे बघा, पोह्यांमध्ये मी 3 चमचे तूप घालून पुन्हा एकदा मध्यम गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. पोहे बघा भाजत असताना आपल्याला कुठेही गॅस मोठा ठेवायचा नाहीये, मध्यम गॅसवरतीच पोह्यांना चांगलं कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती पोहे भाजले तर ते करपू शकतात, पोह्यांचा रंग बदलू शकतो आणि त्यामुळे मोदकाचा सुद्धा रंग बदलू शकतो. तर हे बघा, असे छान एकसारख्या रंगावरती पोहे मी मस्त असे कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पोहे आपल्याला थंड होण्याकरता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. पोहे भाजून झाले की थंड होण्याकरता एका ताटामध्ये पोह्यांना काढून घेतलं आणि थंड झाल्यानंतर बघा पोहे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आपण याला अगदी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे पोहे छान कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सरवर फिरून याची छान अशी बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, पोह्यांना मी मिक्सरवर फिरवून घेतलं आणि याची अशी छान अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे.
तर लक्षात ठेवा, पोहे आपण मिक्सरवर फिरून बारीक वाटून घेत असताना याची अगदी बारीक पावडर तयार करायची आहे. पोह्यांचे तुकडे यामध्ये अजिबात शिल्लक राहता कामा नये. आता पोह्यांची पावडर तयार करून झाली, याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता इथे बघा, मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी इतकं दूध घातलंय. तर दुधाला आपल्याला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची. तर 3 वाटी पोहे आपण इथे घेतले होते आणि त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दुधाचा वापर केलेला आहे. दुधाला बघा मोठ्या गॅसवरती एक चांगली उकळी काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पाऊण वाटी साखर. तर तुम्हाला जास्त गोड खायला आवडत नसेल तर अर्धी वाटी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. तर अर्धी वाटी साखर मी यामध्ये घातली. आता साखरेचा आपल्याला या ठिकाणी अजिबात पाक वगैरे काहीच तयार करायचा नाहीये, फक्त दुधामध्ये आपल्याला साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची. तर हे बघा, साखरेला मी सतत एकसारखं हलवत पूर्णपणे दुधामध्ये चांगलं विरघळून घेतलेलं आहे. दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळून झाली की आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखरयुक्त विलायची पावडर घालायची आणि याला सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपण ही जी पोह्यांची पावडर तयार करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची. तर पोह्यांची पावडर या मिश्रणामध्ये घालत असताना आपल्याला गॅस पूर्णपणे बंद ठेवायचा आहे. आता यानंतर आपल्या मोदकाला छान असा मिल्की फ्लेवर किंवा दुधाचा फ्लेवर यावा याकरता यामध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. सोबतच इथे मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करत असताना कुठेही या मिश्रणाच्या गुठळ्या राहता कामा नये किंवा मिल्क पावडरच्या गुठळ्या होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं साहित्य यामध्ये घालून मिक्स करत असताना गॅस आपल्याला पूर्णपणे बंद ठेवायचा आहे, कारण आपण यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे आणि जर का आपण गॅस चालू ठेवला तर मिल्क पावडर पटकन करपते किंवा लालसर होते, त्यामुळे मिश्रणाचा रंग बदलू शकतो. म्हणून आपल्याला हे सगळं मिक्स करत असताना सुरुवातीला गॅस बंदच ठेवायचा आहे. आपण पॅनमध्ये घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की फक्त 1 मिनिटभरासाठी आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि मंद गॅसवरती या मिश्रणाला एकसारखं सतत हलवत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मोदकाचं मिश्रण छान असं मिळून आलेलं आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सगळं साहित्य घालून मिक्स करून घेतल्यानंतर गॅस आपल्याला खूप जास्त वेळ चालू ठेवायचा नाहीये, लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 1 मिनिटभरासाठी आपण मंद गॅसवरती हे मिश्रण थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद केला की आता हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे यावरती मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे मग ते वाफेवर आणखीन व्यवस्थित शिजलं जाईल.
तर हे बघा, एक 4 ते 5 मिनिटासाठी मी यावरती झाकण ठेवलेलं होतं आणि हे मिश्रणसुद्धा थोडंसं वाफवलं गेलेलं आहे आणि या इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं मिश्रण आपलं मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं, यातली गरम वाफ थोडीशी निघून गेली ना की मग आपल्याला याचे मोदक बनवायला घ्यायचे. पण या स्टेजला हे मिश्रण जर का तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यावरती हलकासा दुधाचा हपका मारू शकता, म्हणजे मग मिश्रण व्यवस्थित मिळून येईल. तर इथे आपलं हे मोदकाचं मिश्रण व्यवस्थित तयार झालंय आणि हलकंसं थंडसुद्धा झालंय. आता मोदक बनवायला घ्यायचे, त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर डेकोरेशनसाठी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तर सुरुवातीला मोदकाच्या साच्याला थोडासा तुपाचा हात पुसून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या सजावटीसाठी म्हणून घालायच्या आहेत. त्यानंतर या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावर याचा असा थोडासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मग मोदकाच्या पाकळीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे मग मोदकाचा आकार छान येतो, छान कळीदार मोदक दिसतो. तर हे बघा, मोदकाच्या दोन्हीही पाकळ्यांमध्ये मी अशा पद्धतीने हे मिश्रण दाबून दाबून भरलेलं आहे. त्यानंतर मोदकाचा साचा आपल्याला बंद करायचा आहे आणि साचा बंद केल्यानंतर याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. साच्याच्या बाहेर आलेलं जास्तीचं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे. मिश्रण घट्ट असं दाबून साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर साचा बघा उघडून बघितला तर अतिशय सुंदर, देखणा आणि सुबक असा हा आपला मोदक बनून तयार झालेला आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे पोह्यांचे मोदक बनून तयार होतात. खूप जास्त यासाठी वेळसुद्धा लागत नाही, मेहनतसुद्धा लागत नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही हे मोदक बनवत असाल ना तरीसुद्धा हे मोदक अजिबात बिघडणार नाहीत आणि चवीलासुद्धा अगदी बाजारातून आपण विकत आणतो ना तसेच हे मोदक चवीला लागतात. तर एक मोदक या ठिकाणी मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मोदक बनवून घेणार आहे. तर हे बघा, आणखीन एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर साच्यामध्ये डेकोरेशनसाठी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या, पिस्त्याचे काप घालायचे आणि त्यानंतर तयार मिश्रणापैकी थोडंसं मिश्रण घेऊन मोदकाच्या दोन्ही पाकळ्यांमध्ये घट्ट असं दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर साचा आपल्याला बंद करायचा आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा याला घट्ट असं दाबून मिश्रणाला भरून घेतल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला साचा उघडून बघायचा आहे. तर हे बघा, दुसरा मोदकसुद्धा आपला या ठिकाणी मस्त असा सुंदर सुबक बनून तयार झालेला आहे. तर अशा रीतीने इथे मी तुम्हाला हे दोन मोदक बनवून दाखवले. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी अशाच पद्धतीने मोदक बनवून घेणार आहे. तर हे बघा, सगळे मोदक इथे माझे बनवून तयार झालेले आहेत आणि मोदक तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा ते तितकेच चविष्ट आणि मस्त लागतात, अगदी बाजारातून विकत आणल्याप्रमाणे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे मोदक किती मस्त मौसूद झालेले आहेत, अगदी मावा किंवा खव्याच्या मोदकाप्रमाणे. अजिबात हे कडक झालेले नाहीयेत, खायला सुद्धा हे मस्त कुरकुरीत लागतात आणि तोंडात टाकताच विरघळतात.
तर यावर्षी तुम्हाला सुद्धा तुमच्या बाप्पाला खुश करायचं असेल ना, तर हे मस्त असे देखणे, सुंदर, सुबक, चविष्ट असे पोह्यांचे कुरकुरीत मोदक तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.